चार दिवस चार दिवसापूर्वी आपण जे डंपर पकडले गेले, ज्याने कोणी खंडणी मागून किंवा काय, हे सगळे वाळू मा- मालक उभे आहेत तिथे डंपरचे सगळे.
सर्व सर्व व्यावसायिक आहेत.
लक्षात आलं ना? आणि हा प्रकार तो कोळंबच्या ब्रिजवर हॉटेल मंदाकिनी आराध्य हॉटेलच्या इथे स- घडला गेला.
आराध्य हॉटेल.
जर फोन लावून जर अशा गाड्या जर धरत असतील, मग इतके वर्ष तुम्ही बाकीचे गप्प का बसले होते? आणि खंडणीचे ह्या- त्यांना धमकी देत आहेत, शंभर दिवस गाड्या बंद ठेवणार, सगळे अधिकारी आमच्या ताब्यात आहेत, हे आहे ते आहे, ह्या यांना वाळू मालकांना विचारा ना, वाळू मालक सगळे डंपर चालक आहेत तिथे.
आणि सर, त्यांचे त्यांचे व्यवसाय आहेत, असं नाही, त्यांचे व्यवसाय होते ना. मग त्या लोकांनी असं जर अडका अडका अडकाअडकी केली आणि अशी खंडणी मागण्याचे प्रयत्न केले तर मॅडम, आपण याला जो उच- पुढचं पाऊल उचललं, हे उचललेलं पाऊल आहे आम्ही.
आणि जामिनावर सुटलेले आरोपी त्याच्यामध्ये आहेत मॅडम.
हा, याच्यावर कारवाई ताबडतोब झाली पाहिजे. मॅडम, तुम्ही मॅडमांशी बोलून घ्या.
साहेब, आता त्याच्याशी बोलून
आणि मॅडम, आम्हाला असं काही नाही, आम्हाला काय अ, दोन नंबरची वाळू काढायची नाही. नाही, तुम्ही जा टे- सगळ्यावर टेंडर लावा ना मॅडम, टेंडर लावा, पास इश्यू करा, तर आम्ही घेतो ना, आम्ही घ्यायची आमची तयारी आहे मॅडम.
आणि आमच्या आमदार साहेबांनी तो सभागृहात प्रश्न मांडलेलाच आहे ना.
भरलेले टेंडर पास झाले मॅडम, कॅन्सल केले.
आणि रोडवर कोणी कोणाचं असं अडवून हे करू शकत नाही ना.
असा कोणी आयरा गायरा येईल?
पण यांना अधिकारच कोणी दिले?
तुम्ही दिले आहेत का त्यांना अधिकार? तुम्ही अधिकार दिलेत तर तसे अधिकार दिले म्हणून सांगा.
महसूलवाल्यांनी जर अधिकार दिले असेल तर आम्हाला तसं
सांगा तुम्ही.
निव्वळ राजकीय उद्देशाने हे सगळं केलेलं आहे.
केलेलं आहे, हा.
हे सगळे खंडणी बहादूर आहेत, यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
आणि दारू सर्व दारू पिऊन होते आधी मुळात, आणि चाव्या वगैरे काढून घेतल्या, मोबाईल वगैरे.
चुकीचं आहे ना हे किती.
काय कारवाई करणार ते आम्हाला सांगा तुम्ही.
हे आम्ही आता वर वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवतो.
हा.
त्या अनुषंगाने आम्ही तुमचा लिलावाच्या बाबतीतला जो विषय आहे तो कोर्टात हस्ते असल्यामुळे असल्यामुळे त्याच्यात वरून निर्णय काय होईल कोर्टाचा, त्याच्यावरून कलेक्टर ऑफिसकडूनच ते कार्यवाही होते. त्यामुळे त्याबद्दल मी तर आता काय सांगू शकत नाही. आणि ह्याबाबतचा तुमचा जो प्रस्ताव आहे तो आम्ही वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवला.
कारवाई झाली पाहिजे एवढंच आमचं म्हणणं आहे.
ते तरी मॅडम, ह्या लोकांना
आम्ही पुन्हा शिवसेना स्टाईल आंदोलन करणार.
आंदोलन करणार.
ह्याची पोच द्या.
शिवराय, जय महाराष्ट्र. आज अ, या ठिकाणी आम्ही सगळेजण जमलेलो आहोत, सर्व शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि सर्व वाळू व्यावसायिक हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. याचं कारण एकच आहे की गेल्या चार दिवसापूर्वी जो मालवणमध्ये एक प्रकार घडला, त्या प्रकाराच्या निषेधार्थ आम्ही सर्वजण या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि याचं मुख्य कारण म्हणजे जे गाड्या पकडल्या गेल्या वाळूच्या, अगदी जोर जबरदस्ती करून आणि खंडणी मागण्याच्या उद्देशाने त्या गाड्या पकडल्या गेल्या आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वाळू व्यावसायिक हा माफिया नाही, तो प्रामाणिक वाळू व्यावसायिक आहे. मी देखील व्यवसाय करतो, गेली पंचवीस वर्ष मी या व्यवसाय क्षेत्रामध्ये आहे. पण आणि ते सुद्धा आम्ही कायदेशीर लिगली टेंडर घेऊन आम्ही वाळू व्यवसाय कर करत असतो आणि करत आलेलो आहोत आणि यापुढे पण क करणार आहोत. पण आज अशी प परिस्थिती आहे की जर एखादा अपघात झाला तर सगळ्यात आधी पहिला धावणारा हा वाळू व्यावसायिकच असतो. जर एखाद्या गावामध्ये एखादा आजारी माणूस असेल तर त्याला प्रथम हॉस्पिटलमध्ये नेणारा हा पहिला वाळू व्यावसायिकच असतो. जर एखाद्या गावामध्ये काही अडीअडचणी आल्या, काही प्रॉब्लेम झाला तर पहिला धावणारा हा वाळू व्यावसायिकच असतो. पण काही राजकीय लोक आपल्या राजकीय उद्देशापोटी, आपल्या राजकीय फायद्यापाटी पोटी वाळू व्यावसायिकांना बदनाम करतायत आणि नको नको ते प्रकार करून त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतायत. तर या संदर्भाचं हे निवेदन देण्यासाठी आज आम्ही मालवण तहसीलदार कार्यालयामध्ये आलेलो आहोत. त्याचप्रमाणे मालवणचे जे पोलीस स्टेशन आहे त्या साहेबांना देखील आम्ही आमचं निवेदन सादर केलेलं आहे की ज्यांनी हा प्रकार केलेला आहे त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी आणि त्यांच्यावरती योग्य ती कठोर शिक्षा त्यांना करण्यात यावी, जेणेकरून यापुढे कोणीही असं धाडस करणार नाही. रस्त्यावरती जाऊन गाड्या अडवणं आणि खंडणी मागणं हा चुकीचा प्रकार आहे आणि याच्या निषेधार्थ आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत.